तर तुम्हाला तर माहीतच आहे, बबलू 5 दिवस घरी नव्हता. 5 दिवसानंतर तो घरी आला होता आणि बबलूची हालत खूपच खराब झाली होती. त्याच्या हाताला दुखापत झाले होते. तर त्याआधी मी तुमचं सर्वांचं लाडक्या प्राण्यांच्या चॅनेलवर स्वागत करत आहेत. तर त्याच्या हाताला खूप दुखापत झाली होती, त्याला दवाखान्यात पण मी घेऊन गेलेले आहे, तुम्हाला पुढे दिसेलच. आणि बबलू 2 दिवस गायब होण्या अगोदर मी बबलूला आणि चिनूला मस्तपैकी आंघोळ घातली होती आणि चिनूची पहिलीच आंघोळ होती.
बघा आमचा माऊली बी मस्त आंघोळ करतोय, जरा बी वडत नाही, नख पाडत नाही. बघा बघा किती छान बाळ आहे आमचं, मस्त आहे ना
तर पाहू शकता चिनू बघा किती आपला मस्त आंघोळ करून घेत आहे. आणि मला माहीत नव्हतं की बबलू माझा गायब होईन, मी डोंबिवलीला जाईन.
हो बाबू.
अचानक माझं डोंबिवलीला जायचं बी ठरलं होतं. आणि मी कशी बाहेर गेली की माझं पोरं मांजरांचं देखभाल वगैरे करतात. तर तसंच पोरांनी वाट पाहिली बबलूची रात्री, पण बबलू काही घरी आला नाही, तर तो झोपून गेला असेल. तर बबलू आलाच नाही. तर मला सकाळी डोंबिवलीला फोन आला की मम्मी बबलू नाही आहे घरी. तर मला इतकं टेन्शन आलं काय सांगू, कारण की बबलूवर इतका जीव बसला होता ना. आणि पाहू शकते मी डोंबिवलीला गेलेली, तर खूप टेन्शनमध्ये होती मी. आणि पटकन कळलं आणि मग मी पटकन आपलं घरी यायला निघाले, कारण की बबलूला शोधायचं होतं. आणि मी बबलूला खूप शोधलं, खूप. बघा किती छान त्याचा चेहरा, निरागस डोळ्यासमोर यायचा, सारखा सारखा भास व्हायचा, आता येईल आता येईल. आणि बाहेर खूप शोधाशोधी केली मी, माझ्या मुलांनी केली, खूप खूप शोधलं त्याला. काही लोक एक जणाला बोलले की इकडून तिकडून धावत होता, तर थोडीशी आशा आली. <clears throat> असं वाटलं की बबलू नक्कीच घरी येईन. आणि आई जगदंबेला पण प्रार्थना केली होती. आणि माझ्यासाठी वनिताताई, सुनीताताई आणि प्रफुल्लाताई ह्यांनी पण थोडं मला म्हणजे म्हणजे कमेंटमध्ये त्यांनी चांगलं काय टाकलं. मला खरंच ते प्राणीप्रेमी आहेत ते त्यांनी सिद्ध केलं आहे, कारण की त्या तिघींचीच कमेंट होती. आणि इकडे उदासजनक वातावरण असं घरात आमच्या होतं की चिनू अनन्याच्या पोटावर डोकं देऊन झोपला होता. तुम्हाला तर माहिती आहे अनन्या बबलूला खूप प्रेम करते, पण तिने काय माहिती चिनूला पण आपल्या पोटावर घेऊन झोपली होती. काय माहिती तिला पण आठवण आलीच असेल. कसं असतं माहिती आहे का, मुक्या प्राण्यांना पण आठवण येते. आणि मग आमचा बबलू रात्री 1:30 वाजता 6व्या दिवशी आला बघा. आणि तो इतका उपाशी होता ना, त्याला रात्रीच मी खायला दिलं आणि मग त्याने खाऊन मग असा झोपला आणि मधी मधी उठून रडायचा आणि त्याचा घसा पण खूप बसला होता. आणि मग त्याला दुसऱ्या मग लगेच मग त्याला तो आला त्या दुसऱ्या दिवशी मी त्याला दवाखान्यात घेऊन घ्यायला निघाले. घाटकोपरमध्ये दवाखाना आहे, फ्रीमध्ये आहे.
तिकडं फक्त रिक्षाचं पैसे वगैरे गेलं ते जाऊ द्या, पण माझा बबलू आला, त्याचा इलाज झाला. आणि मेन म्हणजे त्याचं लसीकरण पण थांबलं होतं, लसीकरण बी त्याचं मग नंतर मग आम्ही करणार आहोत, उद्या जाणारच आहे शनिवारी.
थांब थांब, झालं झालं.
तर ह्या ठिकाणी तो दवाखाना आहे बघा, सोम्या कॉलेजच्या समोर 4 gate number 4, last gate number आहे सोम्याचा, त्या समोरच हा दवाखाना आहे. तर कुणाला काय दुखापत झाली कुणाच्या प्राण्यांना वगैरे तर त्यांनी इकडे येऊन घेऊन या, खूप छान आहे. तर अशा पद्धतीने त्याला मग थोडंसं हे इंजेक्शन वगैरे मारलं, इन्फेक्शन वगैरे होऊ नये हाताला म्हणून. आणि मग काय मस्त आपला बबलू त्या तिसऱ्या दिवशी मग असा खेळायला लागला आपल्या चिनूबरोबर. आणि आमच्या घरात वातावरण पुन्हा आनंदी वातावरण चालू झालं, खूप छान. आणि मी पण खूप आनंदित झाले की बाबा माझा बबलू आला. आणि खरंच आपण लहान पोरावानी जेव्हा त्या प्राण्याला माया लावतो ना, त्यावेळेस ते प्राणी गायब झालं ना, खरंच आपल्याला असं वाटतं की आपलंच मूल गायब झालं की काय, आपलंच मूल, म्हणजे असं जास्त जीव लावला का ना तर असं घडत असतं. तर आता जीव पण प्राण्यांना लावायचा की नाही, आता सांभाळून जीव लावावा लागेल असं मला वाटतं. कारण की प्राणी म्हटलं तर त्याचं आयुष्य बी कमी असतं, आज ना उद्या त्यांना मरण पण आहेच आहे, 5-6 वर्षानंतर का होईना ते जाणारच असतात. तर आपण एवढं ना जास्त म्हणजे हे नाही केलं पाहिजे, तरी आपण समजून घेऊ शकतोय. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल.